नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. तीस जानेवारीला चंदीगडमध्ये मेयरचं इलेक्शनसाठी वोटिंग झालं. म्हणजे जे पार्षद असतात, नगरसेवक, त्यांनी ते वोटिंग केलं. छत्तीस टोटल नगर प हे नगरसेवक आहेत आणि यांचं तिथे काउन्सिलर्सचं वोटिंग झालं. त्याच्यापैकी वीस हे आम आदमी पार्टी आणि काँग्रेसचे होते आणि सोळा भाजपचे होते. मात्र जो प्रिसायडिंग ऑफिसर होता अनिल मासी, हा भाजपचा कार्यकर्ता आहे, याला प्रिसायडिंग ऑफिसर बनवलेलं होतं. हीच पहिली चूक होती. याने रिझल्ट असा डिक्लेअर केला की आम आदमी पार्टी काँग्रेसला बारा मत मिळाले आहेत आणि भाजपला सोळा मिळाले आहेत आणि भाजपच्या माणसाला मनोज सोनकरला त्यांनी मेयर डिक्लेअर केलं. आणि त्यानंतर मग जो गोंधळ उडला त्याच्यामध्ये सगळ्या मतपत्रिका फाटल्या असं डिक्लेअर केलं गेलं. आणि मग नंतर एक सी सी टी व्ही त्या केंद्रावर, मतमोजणी केंद्रावर जो चालू होता त्या सी सी टी व्हीच्या फुटेजवरून सगळी माहिती पुढे आली की नेमकं काय झालं आहे. तर याच्यामध्ये चंदीगड हे फार मोठं शहर नाही आहे. तर या चंदीगडमध्ये अनुपम खेर यांची पत्नी खेर ह्या बाई खासदार आहेत भाजपच्या, यांना पण तिथे अधिकार असतात. आणि चंदीगडचं जे राज्यपाल असतात हरियाणा आणि चंदीगडचे, त्यांना हे अधिकार असतात. तर त्या सगळ्या लोकांच्या मदतीने कदाचित त्यांची कृपा असावी म्हणून हे भाजपचा हा एक कार्यकर्ता तिथे प्रिसायडिंग ऑफिसर मोजला गेला, नेमला गेला. आणि त्याने कशा पद्धतीने या आठ ज्या लोकांना बाद केलं बा काँग्रेस आणि आपच्या, त्याचा live C C T V footage हा लीक झाला. आणि झाला असं की प्रत्यक्षात ही सगळी जी टीम होती तिथे मतमोजणीच्यासाठी ठेवलेली, भाजपातर्फे आयोजित केलेली, या टीमचं आणि कॅमेरा बघणाऱ्या टीमचं ठरलेलं होतं की तो ज्या वेळेला मतांची गफलत करेल त्यावेळेला कॅमेरा बंद होईल त्याच्यावरचा. पण झालं असं की कॅमेरा बंद करण्याच्या ऐवजी त्या कॅमेराच्या टीमने तो टी व्हीचा मॉनिटर फक्त बंद केला आणि कॅमेराचं लाईव्ह रेकॉर्डिंग सुरूच राहिलं. फक्त मॉनिटरवर जे लोकांना तिथल्या ते दिसत होतं ते बंद झालं आणि लाईव्ह रेकॉर्डिंग कॅमेराचं होत असल्यामुळे ते लोकांच्या नंतर हाती आलं. यातला कॅमेरा नंबर सेवन जो आहे तो या प्रिसायडिंग ऑफिसरवर प्रत्यक्ष बघत होता आणि तो काय करतो आहे या दरम्यान हे तुम्ही आता या क्लिपमध्ये बघा. मी तुम्हाला ती क्लिप दाखवतो. आता बघा, या क्लिपमध्ये दिसतंय की तो एक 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 मत जे आहे पर्ची ती चेक करतो आहे आणि त्याच्यावर त्याला फक्त एक सही करायची आहे. तर तो काही मतपत्रिका ज्या आहेत त्यांच्यावर सही करतो आणि पेनाने कुठली तरी खोडकाड करतोय काही पत्र पत्रिकांवर. त्याने अशा आठ मतपत्रिका खोडकाड केल्या आणि त्यांना बाद ठरवलं आहे.
आणि याच मतपत्रिका बरोबर त्याने ज्या मतपत्रिकांवर खोडखाड केली यांना बादच्या ट्रेमध्ये ठेवलेलं आहे आणि त्या आठ आहेत आणि या सगळ्याच्या सगळ्या फक्त आप आणि काँग्रेसच्या काउन्सिलर्सच्या आहेत, मतदारांच्या आहेत आणि बी जे पीचं एकही बाद झालेलं नाही. हे सगळं जे करतोय हे करताना तो मधून मधून कॅमेऱ्याकडे बघतो आहे. आता ह्या क्लिपमध्ये त्याने एकदाच बघितलेलं आहे कॅमेऱ्यात, पण तो अगदी अत्यंत अस्वस्थ दिसतो आहे. ही सगळी क्लिप सुप्रीम कोर्टात न्यायमूर्ती चंद्रचूड यांना दाखवली गेली अभिषेक मनु संघवींकडून, आम आदमी पार्टीकडून त्यांनी हे दाखल केलेली आहे केस. आणि चंद्रचूड यांना शॉक बसला की अशा पद्धतीने या प्रिसायडिंग ऑफिसरने मतदान प्र लोकशाहीची हत्या केलेली आहे, याच्यावर केस दाखल केली पाहिजे आणि याला शिक्षा झाली पाहिजे. आणि सगळी सामग्री जप्त करून बारा तारखेला पुढची सुनावणी त्यांनी घेतलेली आहे. तर त्यांचंही म्हणणं तुम्ही ऐका.
We are simply appalled by what has happened.
Your lordships may see the entire video. Your lordships may see the ballot papers if required, my lord.
Is this, is this behavior of a returning officer? Looks at the camera, defaces the ballot, and then, and obviously, where there is a, where there is a cross at the bottom, he just keeps it into the uh, tray. The moment there's a cross at the top, the man defaces the ballot and then looks at the camera to see who's looking at him.
But insofar as that observation concerned, my lord, your lordship,
Please tell your returning officer that, that the Supreme Court is watching over him.
my lord,
And we will not allow democracy to be murdered like this.
your lordships may kindly have,
The only thing, the only thing, the great stabilizing force in this country is the purity of the electoral process.
correct.
And what has happened here?
No, no, no dispute on that, but there cannot be any dispute on that.
What has happened here?
But, my lord, your lordships have only one side of the picture, my lord. Your
तर आता हे तुम्ही त्यांचं म्हणणं ऐकलं. याची आता बारा तारखेला सुनावणी आहे. परंतु भारतीय इलेक्शनच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सी सी टी व्हीवर मतांची चोरी ही रेकॉर्ड झालेली आहे आणि ते सगळ्या जगामध्ये बघितली जाते आहे. आणि हे भाजपचं चरित्र याच्यातून क्लिअर झालं आहे की ते चंदीगडसारख्या लहान शहराला देखील तिथल्या नगराध्यक्षाला, महापौराच्या निवडणुकीला एवढ्या मोठ्या प्रमाणावर ते गफला करतात, तर ते लोकसभा आणि राज्यसभांच्या इलेक्शन्समध्ये जेव्हा त्यांच्या हातामध्ये ॲडमिनिस्ट्रेशन असतं, कलेक्टर्स आणि हे सगळे निवडणूक अधिकारी, चीफ इलेक्शन ऑफिसर हे सगळे त्यांच्या ताब्यात असतात, तेव्हा ते काय करत असतील हे लक्षात घ्या. आणि आता सुप्रीम कोर्टामध्ये हे मतपत्रिका असल्यामुळे त्या एक एक दिसल्या तरी आहेत, कॅमेऱ्यामध्ये दिसतंय की तो काय करतो आहे. परंतु जेव्हा ई व्ही एममध्ये गडबड होते तेव्हा याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाला देखील काहीच करता येणार नाही, कारण याच्यातले कंट्रोल युनिट जर बदलले किंवा याच्यातले व्ही व्ही पॅट युनिटमध्ये जर काही सेटिंग करून ठेवलं, आधीच्या आधी एखादा प्रोग्राम ॲडजस्ट करून ठेवला, तर ते सुप्रीम कोर्टाला त्याच्यामध्ये कुठलाही एव्हिडन्स मिळणार नाही. त्यामुळे कुठलंही कोर्ट या ई व्ही एमच्या घोटाळ्याबद्दल काहीच करू शकत नाही. आणि या व्हिडिओच्या एक्सपोजरमुळे भाजपाचं चारित्र्य लक्षात आलेलं आहे. मोदी शहांच्या नेतृत्वामध्ये बी जे पीने भारतीय लोकशाहीची कशी थट्टा उडवलेली आहे, दिवसाढवळ्या लोकशाहीची हत्या केली जाते आहे आणि इलेक्शन्स हे निष्प्रभ ठरवले जात आहेत. म्हणजे एकीकडे E D C B I लावून लोकांना घाबरवायचं, त्यांना आपल्या गोटात आणायचं, त्यांना बदनाम करायचं, मतदारांना खोटी प्रलोभनं द्यायचे, मतदारांना पैसे वाटायचे, तेव्हा त्यांना देवाधर्मा मंदिराच्या नावाने लुभवायचं आणि हेही नाही झालं तर डायरेक्ट मतदान प्रक्रियाच निष्प्रभ करायची. अशा पद्धतीने हे सगळे खेळ R S S B J पीमधले लोक करत आहेत आणि प्रशासनामधले अनेक जे मनुवादी वृत्तीचे संघी लोक आहेत हे त्यांना याच्यामध्ये मदत करतात. तेव्हा सजग होण्याची गरज आहे. आपल्याला लोकशाही वाचवायची असेल तर ही मतदान प्रक्रिया आपल्याला वाचवावी लागेल आणि याच्यावर आवाज उठवावा लागेल आणि या लोकशाहीचा थट्टा करणाऱ्या लोकांना त्यांची जागा दाखवून द्यावी लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.